संतोष जुवेकर सध्या मराठी इंडस्ट्रीपासून ते सोशल मीडियावर चर्चेत असलेलं नाव. चर्चा का, तर संतोष जुवेकरने अक्षय खन्नाला धरून केलेलं वक्तव्य. Chhaava चित्रपटाच्या संपूर्ण शूटिंग दरम्यान मी अक्षय खन्ना आणि मुघलांची भूमिका करणाऱ्याशी बोललो नाही आणि बोलूच शकत नाही असं वक्तव्य त्याने केलं. यावरून त्याला प्रचंड ट्रोल केलं जात आहे. bollywood मध्ये एक छोटासा रोल मिळाल्यानंतर मराठी कलाकारांना मीपणा येतो अशा कमेंट्स मराठी प्रेक्षकच करत आहेत. सध्या अनेक मराठी कलाकारांना bollywood च्या कोणत्या ना कोणत्या चित्रपटात काही ना काही रोल मिळतोच. यात आणखी एक नाव म्हणजे upendra limaye. पण मराठीमध्ये असे तीन दिग्गज आहेत ज्यांनी अख्खं साऊथचं मार्केट खाल्लंय. त्यांनी मिळून telugu, tamil, kannad, malyalam या भाषांमध्ये 100पेक्षा अधिक सुपर डुपर हिट चित्रपट दिलेत. पण त्यांची चर्चा होत नाही आणि ते दिग्गज कलाकार सुद्धा ही गोष्ट मिरवत नाहीत. आज याच तिघांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. वरती ज्या तीन जणांबद्दल मी बोलत होतो ते म्हणजे अभिनेते sayaji shinde, sachin khedekar आणि atul kulkarni. तिघांनी साऊथच्या चित्रपटांमध्ये इतकं काम केलंय की त्या इंडस्ट्रीत त्यांना एक मान, एक ओळख मिळाली आहे. साऊथच्या अनेक निर्मात्यांना ते आपल्या चित्रपटासाठी लक्की वाटतात. विलनपासून ते कित्येक सपोर्टिंग रोल्स त्यांनी केलेले आहेत. त्यामुळे टीव्हीवर जेव्हा साऊथचे सिनेमे लागतात तेव्हा या तिन्ही कलाकारांना पाहून एक वेगळाच अभिमान वाटतो. इथे आणखी एक गोष्ट सांगण्यासारखी आहे की साऊथ इंडस्ट्रीचा सुपरस्टार rajnikant म्हणजे शिवाजीराव रामोजीराव गायकवाड हे सुद्धा एक मराठी व्यक्तिमत्व आहेत. आता पुन्हा आपल्या विषयाकडे वळूया आणि सुरुवातीला आपण sayaji shinde यांच्याबद्दल जाणून घेऊया. साधी राहणी, पिळदार मिशा आणि कडक ॲक्टिंग हा विलन तसा सगळ्यांनाच भावतो. आता विषय साऊथचा आहे, पण sayaji shinde यांनी फक्त साऊथमध्येच नाही तर भारतातल्या वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये काम केलंय. मराठीपासून त्यांची सुरुवात झाली ती telugu, tamil, kannad, malyalam, हिंदी, बंगाली, भोजपुरी, गुजराती आणि इंग्लिशपर्यंत आलेली आहे. सयाजी यांची मराठी नाटकं आणि मूव्हीजमुळे एक ओळख तयार झालेलीच होती. त्यातच त्यांनी शूल या हिंदी चित्रपटात केलेला बच्चू यादव हा रोल बराच गाजला. यानंतर tamil telugu निर्मात्यांची नजर त्यांच्यावर पडली आणि 2000 साली भारती या tamil तर 2003 साली टागोर या telugu मूवीमधून त्यांनी ऑफिशियली साऊथमध्ये प्रवेश केला. sayaji shinde यांचा साऊथच्या चित्रपटांचा काउंट ऐकूनच तुम्ही हैराण व्हाल. sayaji shinde यांनी आजपर्यंत 107 telugu, 39 tamil, 13 kannad आणि 2 malyalam चित्रपट केलेत. telugu सुपरस्टार mahesh babu यांच्यासोबत ते अनेकदा दिसून आलेत. तेलुगूमध्ये तर त्यांचा एक सेपरेट फॅन बेसच आहे. त्यांचे रोल्स इतके प्रभावशाली आहेत की सहसा त्यांना त्यांच्या नावाने कोण ओळखत नाही, तर त्यांनी पार पाडलेल्या भूमिकांच्या नावानेच ओळखलं जातं. असा एक जबरदस्त ऑरा त्यांनी साऊथमध्ये निर्माण करून ठेवलाय. आता sachin khedekar यांच्याकडे वळूया. काही लोक sachin khedekar यांना मी शिवाजीराजे भोसले बोलतो या मूवीपासून ओळखत असतील, तर त्यांचे कल्ट फॉलोअर्स त्यांना चिमणी पाखरेपासून ओळखतात. sayaji shinde यांनी साऊथमध्ये जो जम बसवलाय तो sachin khedekar यांनी सुद्धा. मराठी, हिंदी, telugu, tamil, malyalam, Gujarati या भाषांमध्ये त्यांनी आपल्या इंटेन्स ॲक्टिंगची छाप सोडली आहे. हिंदीमध्ये तर त्यांनी भरपूर काम केलंय. अगदी श्याम बेनेगल यांच्या Netaji Subhashchandra Bose the forgotten hero या चित्रपटात स्वतः बोस यांची भूमिका त्यांनी साकारली होती. यानंतर त्यांना साऊथमधूनही विचारणा झाली आणि त्यांनी साऊथसुद्धा गाजवून सोडलं.
त्यांनी 2005 साली पहिला south movie केला, पोलीस या malyalam मूवीमधून त्यांनी डेब्यू केलं. यानंतर 2009 साली sachin khedekar यांनी telugu आणि tamilमध्ये डेब्यू केलं. त्यांचे जनता गॅरेज, आला वैकुंठपुरमलू, सीतारामम, लकी भास्कर हे चित्रपट बरेच गाजले. त्यांच्या साऊथच्या चित्रपटांचा काउंट पाहायचा झाला तर त्यांनी 24 telugu, 5 tamil आणि 3 malyalam चित्रपट केलेत. आता marathi इंडस्ट्रीतला तिसरा दिग्गज ज्याने साऊथमध्ये फॅन फॉलोइंग वाढवून ठेवली आहे तो म्हणजे atul kulkarni. तशी atul kulkarniला इंडियन सिनेमामध्ये हे राम आणि चांदनी बारमधून ओळख मिळाली, जेव्हा त्याला दोन्ही मूवीसाठी बेस्ट सपोर्टिंग ॲक्टरचा नॅशनल अवॉर्ड मिळाला. रंग दे बसंतीच्या लक्ष्मण पांडेपासून ते नटरंगच्या गुणा कागलकरपर्यंत आपण किती दमदार ॲक्टर आहोत हे atul kulkarniने दाखवून दिलंय. विशेष म्हणजे अतुलने साऊथमधूनच आपल्या करिअरचा श्री गणेशा केला होता. त्याची पहिली फिल्म भूमिगीता kannad होती. यानंतर tamil, telugu, मल्याळममध्ये तो झळकला. त्याने आत्तापर्यंत 13 malyalam, 11 telugu, 11 tamil आणि 8 kannad चित्रपटांमध्ये काम केलंय. 2012 साली आलेल्या एडेगरिक या kannad मूवीसाठी त्याला साऊथच्या फिल्मफेअर अवॉर्डमध्ये बेस्ट सपोर्टिंग ॲक्टरचा अवॉर्ड मिळाला होता. या तीन marathi कलाकारांव्यतिरिक्त महेश मांजरेकर, शरद केळकर, राधिका आपटे, श्रुती मराठे यांनी साऊथमध्ये बरंच काम केलंय. पण जो आदर sayaji shinde, sachin khedekar आणि atul kulkarni यांनी कमावला तो इतर कोणत्याही marathi कलाकाराला कमावता आला नाही. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की एखाद्या लीडिंग इंडस्ट्रीमध्ये जेव्हा तुम्हाला चित्रपट मिळतात, ओळख मिळते, तेव्हा त्याचा बाऊ करता कामा नये, नाहीतर आपण जे कमावले ते क्षणात गमावून बसतो. या तीन दिग्गजांचं साऊथमध्ये इतक्यासाठीच वजन आहे कारण त्यांनी आपल्या दमदार ॲक्टिंगच्या जोरावर नाव कमावले आणि त्याचा त्यांनी कधीच Gajawaja केला नाही. आजच्या marathi कलाकारांना फक्त याची जाणीव असायला हवी. मनोरंजन विश्वातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.